जय जिजाऊ बांधवांनो, आपल्यासोबत नारायणगडाचे महंत हरिभक्तपरायण Shivaji maharaj आहेत. नारायणगडावरती दसरा मेळाव्याची सुरुवात होते. दसरा मेळाव्याला या ठिकाणी प्रचंड मोठ्या ताकदीनं मराठा समाज या ठिकाणी येतो आहे आणि रोज त्यांची जेवणाची व्यवस्था असेल किंवा इतर व्यवस्थासुद्धा या ठिकाणी होत आहेत. बाबांशी जाणून घेऊया. बाबा, सध्या आता हा नारायणगडावरचा दसरा मेळावा जो आहे याच्याकडे कसं पाहता तुम्ही, कारण या दसरा मेळाव्याकडे?
श्री क्षेत्र संस्थान नारायणगडचा हा परंपरेने चालत आलेला हा दसरा मेळावा आहे आणि नारायणगड म्हणजे सर्व जाती धर्माला धरून चालणारा हा गड आहे. परंतु संघर्ष योद्धा आमचे मनोजदादा Jarange पाटील यांच्या संकल्पे संक संकल्पना की विजयी दसरा मेळावा भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये व्हावा ही त्यांची इच्छा, म्हणून नारायणगडाने सुद्धा या व्यापक स्वरूपाची धुरा सांभाळून आणि आमच्या परिसरातील भाविकांचा इच्छा आणि आमच्या पाटलांचा संकल्प हे त्रिवेणी संगम तयार झाल्यानंतर याचं नियोजन अगदी भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये चालू आहे. आणि दसरा मेळाव्यासाठी लागणारं सहकार्य आजच भव्य स्वरूपाची मिटिंग झालेली आहे. पाण्याची व्यवस्था, पार्किंगची व्यवस्था, डॉक्टरची व्यवस्था, येणाऱ्या जाणाऱ्या भाविकाची सुख सुविधा काय आहे हे सर्व विचार आणि धारण करून हा व्यापक स्वरूपाचा दसरा मेळावा मोठ्या प्रमाणात पार पडत आहे आणि या महाराष्ट्रातील सर्व भाविक या दसरा मेळाव्यासाठी बहुसंख्येने हजर राहणार आहेत.
दसरा मेळाव्यासाठी महाराष्ट्रातील भाविक बहुसंख्येने हजर राहणार आहेत आणि सध्या महाराष्ट्रभर चर्चेमध्ये नारायणगड येतो आहे. ज्या पद्धतीनं इतर गडही जे आहेत की त्या ठिकाणी राजकीय दसरे मेळावे होतात, पण हे पारंपरिक आणि सर्व जाती धर्माचा हा दसरा मेळावा नारायणगडावरती पाहायला मिळणार आहे. नारायणगडाची स्थापना कधीची आहे आणि या नारायणगडाचं म्हणजे जे काही स्थापना आहे हे असं याबाबत काही सांगाल का?
हे नारायणगडाची ही अनादी परंपरा स्थापनेचा विषय आहे. या नारायणगडाच्या संस्थांवर मूळ पुरुष आमचे श्री समर्थ नगद नारायण महाराज यांनी या नारायणगडावर तपश्चर्या केली. पूर्वी हे अरण्य होतं आणि तपश्चर्याची ताकद पंढरपूरचा देव नारायणगडावर आणला आणि साक्षात्कार झाला आणि भगवंताने सुद्धा आशीर्वाद दिला की जो या नारायणगडाची सेवा करेल त्या भक्ताचे मनोरथ पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. हे चारशे वर्षाची ही परंपरा आहे आणि या ठिकाणी आठ महंत, आठ गाद्या होऊन गेलेल्या आहेत आणि आमची ही वर्तमान कालातली ही नववी गादी आहे आणि म्हणून ही तपश्चर्याची भूमी आहे. आणि म्हणून या ठिकाणी मीडियावाले बांधव विचारतात आम्हाला, नारायणगडच का निवडला? ही तपाची भूमी आहे, इथं तपश्चर्या केलेली आहे ऋषीमुनींनी आणि आमच्या Manoj Jarange पाटलाने सुद्धा ही तपश्चर्या केलेली आहे, उपोषणाची तपश्चर्या केलेली आहे आणि या उपोषणाचा समारोप म्हणून हे ठिकाण निवडीलं आहे. आता इथून पुढे नाही करणार मी.
नक्कीच बाबा, या ठिकाणी जर बघितलं तर पाटलांनी एक मोठा भगवा ध्वजही या ठिकाणी लावलेला आहे उपोषणाच्या अगोदर.
हो,
नातं नारायणगडाचं आणि पाटलांचं कसं नातं आहे?
हे आत्ताच नातं आहे असं नाही, हे पूर्वीचंच नातं आहे. उपोषणाला बसण्याच्या अगोदर इथं पाचशे मुलं घेऊन येत होते महिन्याला महिन्याला आणि भैयू साहेबांनी संग त्यांचा संपर्क होता. भैयू साहेब ज्या वेळेस इथं येणार, या झेंडा फडकवण्यासाठी हाताला डॉक्टर बरोबर होते, ॲम्ब्युलन्स गाडी होती, परंतु त्यांना येता आलं नाही म्हणून अर्ध्या रस्त्यातून परत गेले. आणि म्हणून आमच्या Manoj पाटलांनी दादानी हा झेंडा त्याच वेळेस उभारला. आणि या झेंड्याचं कौतुक हे आहे की मी नगद नारायणगडाचा भक्त आहे, शिष्य आहे, मला नगद नारायणाचा आशीर्वाद आहे, म्हणून एवढं स्वरूप पाटलाचं एवढं शून्यातून विश्व तयार झालं. ही नगद नारायणाचा आणि जनता जनार्दनाचा आशीर्वाद पाटलाच्या पाठीशी आहे.
नक्कीच बाबा, नगर नारायणाची ख्याती तर संपूर्ण महाराष्ट्राला माहितीच आहे. धाकटी पंढरी नगर नारायणाला म्हटलं जातं आणि या ठिकाणी तुमचं वास्तव्य आहे, नगर नारायण महाराजांचं वास्तव्य आहे. नक्कीच ज्या ज्या ठिकाणी ईश्वराचं वास्तव्य असतं त्या ठिकाणी ऑटोमॅटिकच भक्तजन या त्या ठिकाणी येत असतात. Patil या ठिकाणी आलेत, पण या दसरा मेळावा व्हावा अशी तुमची इच्छा होती का या ठिकाणी?
आमचा पहिलाच चालू होता, व्हावा काय नाही, आमचा पहिलाच चालू होता पूर्वीपासूनच.
असं
आमच्या गुरुवर्य महंत महादेव बाबांनी हा दसरा मेळावा, मग या ठिकाणी भक्त येतात आणि ही वारकरी संप्रदायाची परंपरा व्यवहारी भाषेत सांगणं म्हणजे दीक्षा देणं, कान फुंकणं, गुरु शिष्य परंपरा चालू ठेवली आम्ही ही. आणि म्हणून ही संकल्पना पूर्वीपासूनच आहे आणि भव्य स्वरूपात व्हावा ही सुद्धा आमची इच्छा होती. ती इच्छा नगद नारायणाने पूर्ण केली.
बरं, आजूबाजूचे हे गडाच्या पायथ्याशी असलेली जी गावं आहेत या गावाने कशी तयारी केली आहे, तुम्हाला येऊन काय सांगतात आणि या दसरा मेळाव्याच्या विषयी त्यांच्या मनामध्ये आनंद आहे का, नेमकं काय बोलतात तुमच्याशी?
आता परिसराला तर इतका आनंद आहे, इतका आनंद आहे की नाही या आनंदाशी जोडा. आणि हे व्हावं हे प्रत्येकाची मनोकामना. आम्ही हाक दिल्याबरोबर आज आठ दिवस झाले साफसफाईसाठी, रोज चार पाच गावं, काल तर आठ गावं होती साफसफाईसाठी. इथं कापूस वेचायला वेळ नाही त्यांना, इथं कापूस फुटलाय, सोयाबीन खळक चालले आहे, पण ते काही पाहत नाहीत. नारायणगडाची हाक आहे ना, मग चला. म्हणून नारायणगडाचा आदेश आमच्या सर्व भक्तांना मान्य आहे आणि त्यांनासुद्धा आनंद वाटतोय की हा दसरा मेळावा भव्य स्वरूपामध्ये व्हावा हे प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये ही आनंदाची गुढी उभारलेली आहे.
नक्कीच बांधवांनो, नारायणगडाच्या वतीने सुद्धा काही नियोजन केलेलं आहे. बाबांना विचारूया, नारायणगडाच्या वतीने सुद्धा अनेक जेवणाच्या पंक्ती उठवल्या जाणार आहेत. काय काय नियोजन नारायणगडाच्या वतीने आहे?
आता तेच कितीक बाऱ्या सांगायचं, हे नियोजन सर्वच झालेलं आहे. जेवणाचं झालेलं आहे, डॉक्टरचं झालेलं आहे, पाण्याचं झालेलं आहे, पार्किंगचं झालेलं आहे. जे येणाऱ्या समाजाला काय पाहिजे ती सर्व व्यवस्था नारायणगड आणि परिसरातील भाविकांनी केलेली आहे.
नक्कीच बांधवांनो, हे होते आदरणीय सन्माननीय गडाचे महंत Shivaji maharaj यांच्याशी आपण संवाद साधलेला आहे. जे जे आपणाशी ठावे ते ते इतरास सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. नक्कीच सगळ्या शोषितांना वंचितांना शहाणं करून सोडावं हे संत तुकोबाराय सांगतात. आणि देव कुणात पाहायचा, ईश्वर कुणात पाहायचा, जे का रंजले गांजले त्याशी मने जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. नक्कीच संघर्षयोद्धे Manoj Jarange patil हे कार्य करतायत आणि त्यांच्या पाठीशी भक्कम नेतृत्व ज्या पद्धतीनं शिवाजी महाराजांच्या पाठीशी उभं तुकाराम महाराज होते त्याच पद्धतीनं आदरणीय Shivaji maharaj हे Manoj Jarange पाटलांच्या पाठीशी उभे आहेत. भक्ती आणि शक्तीचा हा मिलाप नारायणगडावरती आपल्याला दसरा मेळाव्याच्या स्वरूपामध्ये पाहायला मिळणार आहे आणि बाबा कायमच Manoj Jarange patil यांच्या पाठीशी उभे राहणार आहेत. असंच आपण भेटत राहूया. आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.